प्रणाम. राज ठाकरे यांना भारतीय जनता पक्षाने का जवळ घेतलं या प्रश्नाचं मी वारंवार वेळोवेळी सांगितलेलं उत्तर असं आहे की राज ठाकरेंमुळे मतं वाढतील असं काही त्यांचं कॅल्क्युलेशन नाही. दोन तीन टक्के गेल्या वेळेची आकडेवारी आहे टक्के त्यांना मिळालेली मतं आणि त्यांनी उभे केलेले एकशे चौदा उमेदवार वगैरे चौदा साली उन्नीस साली वगैरे असताना किंवा लोकसभेचं सोडा विधानसभेच्या सुद्धा याच्यामध्ये एखादा उमेदवार दरवेळेला निवडून येतोय, एकच येतोय. मग राज ठाकरेंना बरोबर घेण्याचं कारण एवढंच होतं आणि मी ते पुन्हा सांगितलं तुम्हाला की त्यांनी शिवीगाळ करू नये. ते समोर असतील तर जो उपद्रव करतील त्यापेक्षा जवळ असतील तर कमी उपद्रव होईल. त्यांची शिवीगाळ आपल्या पक्षाला आपल्या महायुतीला ऐकायला लागणार नाही. एकमेवा द्वितीय असं ते कॅल्क्युलेशन होतं की यांना बरोबर घेऊ, जागा द्यायची काही गरज नाही, त्याच्या संदर्भामध्ये ते जागा कदाचित मागणार नाहीत, मागितल्या तर आपण विचार करू, पण मुळामध्ये शिवीगाळ होणार नाही. ते कॅल्क्युलेशन भारतीय जनता पक्षाचं अगदी अचूक ठरलं, अगदी अचूक ठरलं. आता राज ठाकरेंच्या सभा अजून महायुतीकरता व्हायच्या आहेत, त्या आता सुरू होतील. आणि मोदींच्या सभा होताना मला वाटलं होतं की त्यांना कुठेतरी बोलवतील, पण त्यांना कुठे काही बोलवलेलं दिसत नाही. त्यांच्या मुलाला फक्त अमितला पुण्याच्या सभेमध्ये बाजूला बसवलं होतं एवढंच. बाकी त्यांचे कार्यकर्ते राजू पाटील, अविनाश जाधव वगैरे कुठे कुठे सभा घेत आहेत, पण राज ठाकरेंच्या सभा होणार आहेत असं दिसतंय आणि चांगलं आहे ते. पण राज ठाकरे यांचा काही फायदा झाला का हो या पाठिंब्यामुळे, का तोटा झाला? तुम्हाला काय वाटतं? मला काय वाटतं ते मी सांगणारच आहे. मला असं वाटतं तोटा झाला, तोटा झाला, तोटा झाला. याचं कारण असं आहे की पुढल्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती जर शिंद्यांसारख्या त्यांना सत्ता मिळवून देणाऱ्या माणसाशी शेवटपर्यंत ताणून धरतात, वाटाघाटी करतात, अडवून धरतात, नडतात, त्यांच्या स्वतःच्या मुलाची जागा क्लिअर करताना त्यांना संकटात लोटतात, ठाण्यासारखं त्यांचं स्वतःचं इथे राज्य आहे तिथे देखील त्यांना शेवटपर्यंत नडता येईल तेवढं नडतात, तर ते राज ठाकरे यांना सोडतात? सोडतील? नाही सोडणार. राज ठाकरे वैतागणार, संतापणार आणि स्वतंत्रपणे उभे राहणार. मग आता यांना पाठिंबा द्यायचा. हा, त्यावेळेला राज ठाकरे असं म्हणतील की मी कुठे महायुतीला पाठिंबा दिला नाही, मी महायुतीत गेलोच नाही. त्यांचे दोन उमेदवार जर आले असते, जे एकनाथ शिंदे यांनी आक्षेप घेतला, त्यांनी सांगितले की नाही, माझ्या जर दोन जागा तुम्हाला हव्या असतील तर मी द्यायला तयार आहे, पण तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावरच त्या लढल्या पाहिजेत.
तुम्ही नाही इंजिनावर लढायच्या. आणि तो अहंकाराचा विषय त्यांनी केला किंवा स्वाभिमानाचा, काय अहंकार आणि स्वाभिमान हे फार गल्लत करणारे विषय केला आणि त्यांनी त्या दोन जागा घेतल्या नाही. नाही तर दक्षिण मुंबई आणि हे अमोल कीर्तीकरची जागा त्यांना मिळू शकत होती, पण नाही घेतल्या त्यांनी. त्यात नुकसान दोन मनसे सैनिकांचं झालं, तो भाग वेगळा. पण विधानसभेला फायदा होईल का तोटा? मला असं वाटतं की केंद्रामधल्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी लाट आहे, त्यामुळे उमेदवार कोण आहे, मी सारखं सांगतोच आहे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये की लायक पंतप्रधान मिळण्यासाठी नालायक अशा उमेदवाराला सुद्धा तुम्ही मतदान प्लीज करा आणि लोक ते करतील. लायक पंतप्रधानाकरता नालायक उमेदवारांना करतील आणि नालायक उमेदवार प्रचंड प्रमाणावर देशात, महाराष्ट्रात, सगळीकडे. पण यांचं काय, राज ठाकरेंचं काय? विधानसभेला जर या लोकांनी त्यांना ऐन वेळेला दगा दिला, असे देतातच ना, वंचित नाही नाही का, महाआघाडीला खेळवलं, घोळवलं, लोळवलं आणि बाहेर पडले. आता तर नडतातच आहेत. त्यांचे जे उमेदवार निवडून येण्याच्या शक्यता नाही आहेत, पण निदान मतं घेतील तिथेही जाऊन ते त्यांना मतांची फडोफड करतात. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला नसता तर एक विरोधी नेता म्हणून आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंना पर्याय ठरून वेगळ्या रीतीने विरोधी पक्षनेता म्हणून ते उभे राहिले असते आणि पुढल्या निवडणुकीमध्ये इकडला चेहरा एकनाथ शिंदे आणि तिकडला चेहरा राज ठाकरे, म्हणजे त्यांचं मनसे स्वतंत्र लढली असती तरी आणि तरच खरं तर झालं असतं. पण राज ठाकरे यांचं नुकसान होत आहे असं मला वाटतंय, कारण त्यांच्या तोंडून असं स्तुतीभीती ऐकायला लोकांना नाही आवडणार आहे. त्यामुळे लोकांमधली लोकप्रियता देखील कमी होण्याचा मला धोका वाटतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.